नमस्कार, माझं नाव मंदा धनराज सुगिरे. माझ्या स्वलिखित कथेचं नाव आहे चांगला चोर. मुंबईसारख्या ठिकाणी राहून नोकरी करणं, लोकल ट्रेनचा तो प्रवास, सकाळी जाऊन रात्री घरी पोहोचणं, जीवन कसं धावपळीचं ना. जीवाला घटकाभर शांतता कधी मिळतच नाही. तरीही मुंबईकर आनंदात असतात बरं का. प्रत्येक दिवशी नवीन प्रसंगाला सामोरं जावं लागतं. एकदा काय झालं, माधुरीचे बाबा कंपनीमध्ये कामाला जायचे. ते कुटुंब ठाणे ऐरोलीत 2 रूमच्या घरामध्ये राहायचे. माधुरीचे बाबा रात्री उशिरा घरी यायचे आणि सकाळी लवकर कामाला जायचे. तरीही तिची आई एवढ्या सकाळी उठून बाबांना टिफिन बनवून द्यायची. त्यांना एक सवयच होती की पगार झाला की तो रिकाम्या डब्यात घालून ठेवायचे आणि पाकिटात मात्र नेहमीच्या आवश्यक वस्तू, ओळखपत्र आणि जातीचा दाखला आणि इतर. ऑफिसमधून येताना पगार झालेल्या दिवशी बाबा तो डबा नेहमी पुढील बाजू शर्टमध्ये अथवा जॅकेटमध्ये ठेवायचे. एकदा गाडीत चढताना काय झालं, कोणीतरी बाबाचं पाकिट मारलं. अर्थात ते त्यांनाही समजलं नाही. घरी आल्याबरोबर माधुरीच्या बाबांनी डब्यातील महिन्याची कमाई अर्थात पगार आईच्या हातामध्ये दिला. तिनं तो पगार घेऊन देवासमोर ठेवला. माधुरीचे बाबा कपडे काढताना खिशात पाकिट नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनाही आश्चर्य वाटलं, कारण 15-20 वर्षात पहिल्यांदाच पाकिट चोरीला गेलेलं होतं. असं कसं झालं हेच त्यांना कळेना. पगार घरी आला, पण पाकिटात पैसे नसले तरी कंपनीचं ओळखपत्र आणि जातीचा दाखला त्यात होता. जातीचा दाखला काढण्यासाठी शासकीय कार्यालयाच्या खूपच वाऱ्या केल्या होत्या आणि आता कंपनीचा वॉचमनही नवीनच आला होता. तिथं ओळखपत्र दाखवणं आवश्यक असतं. ओळखपत्राबाबत काहीतरी तडजोड झाली असती, पण जातीच्या दाखल्याअभावी खूप कामं अडणार होती. तिचे बाबा खूप चिंतित होते. माधुरीच्या बाबांनी कंपनीतील मित्रांना, शेजारी पाजाऱ्यांना, अर्थात सगळ्यांनाच पाकिट चोरीला गेल्याबद्दल विचारून पाहिलं, पण पाकिटाचा काही थांगपत्ता लागेना. माधुरीचे बाबा या चिंतेने नीट जेवणही करत नव्हते. 2-3 दिवस झाले घरात चिंताग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं. शेवटी या जातीच्या ओरिजिनल दाखल्यापायी माधुरीचे बाबा आजारीही पडले, कारण शासकीय कार्यालयातून एखादं सर्टिफिकेट मिळवायला खूप खूप त्रास पडायचे आणि पडतातही. तरीही सहजासहजी कामं होत नाहीत या भीतीनं कंटाळून ते अक्षरशः आजारी पडले.
आणि एक दिवस काय झालं, अचानक दुपारी पोस्टमननं एक पोस्ट पाकिट दारात दिलं. त्यामध्ये ओळखपत्र आणि जातीचा दाखला असं सगळं काही होतं. तिच्या बाबांना ते पाहून खूप बरं वाटलं, कारण चोरांनाही माणुसकी दाखवली होती. पैसे नाहीत म्हटल्यावर पाकिट फेकून न देता त्यातला दस्तऐवज पाहून त्यानं ते पाकिट परत पाठवलं होतं त्याच ॲड्रेसवर. माधुरीनं ही घडलेली गोष्ट आम्हा सगळ्यांना सांगितली आणि मनामध्ये एकच हुरहुर लागली की गरज माणसाला कुठल्याही थराला घेऊन जाते. अक्षरशः पाकिट मारणाऱ्यानं स्वतःचे सुमारे 20-25 रुपये खर्चून रजिस्टर पत्राद्वारे ओळखपत्र आणि जातीचा दाखला पाठवला होता. अगदी तो घरपोच झाला होता. खरंच माणुसकी यालाच म्हणतात ना. चोरी करतानाही त्यानं माणुसकी जपली होती, याचंच आश्चर्य आम्हा सगळ्यांना वाटत होतं. धन्यवाद.